जय श्रीराम, जय माताजी. सर्वांना एक आनंदाची बातमी आहे की आपल्या या हडपसर परिसरामध्ये NIB Mohammadwadi Raheja चौकामध्ये पहिल्यांदाच नवरात्रीनिमित्त या ठिकाणी एकनाथ शिंदे फाउंडेशनच्या वतीने नाथ फेस्टिवल या ठिकाणी या चौकामध्ये या जागेमध्ये होणार आहे. हे फेस्टिवल होत असताना सगळे देशातले टॉपचे सिंगर या ठिकाणी 9 दिवस येणार आहे. या ठिकाणी गरबा असणार आहे, त्याचबरोबर दांड्याचा या ठिकाणी कार्यक्रम असणार आहे. हे सर्व कार्यक्रम येणाऱ्या 24 तारखेला या ठिकाणी चालू होत आहे आणि 9 दिवस हा संपूर्ण कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आनंदाने या ठिकाणी होणार आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की या फेस्टिवलला, नाथ फेस्टिवल आपण सर्वजण या ठिकाणी लाईव्ह कार्यक्रम असणार आहे, साऊंड सिस्टीम असणार आहे, सर्व सिंगर लोक असणार आहे आणि सर्वांना या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि सर्वांनी या कार्यक्रमात हजारोच्या संख्येने या ठिकाणी यावं एवढीच विनंती आहे. आज हा संपूर्ण परिसराची कामाला सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या 24 तारखेपासून या ठिकाणी संपूर्ण कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. हे सर्व नागरिकांना, माता बहिणींना विनंती करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला यावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थांब जरा. विचार कट करू का नाही? कट करू.